जय गुरु माऊली. आज 7 जून 2020. हे आमचं सीताफळाचं बाग आहे. पाऊस पडला नाही म्हणून 7 जूनला ड्रीपच्या माध्यमातून पाणी द्यायला सुरुवात केली. कटिंग केलेला बाग होता. जानेवारीपासून ह्या बागेला पाणी नाही आहे. अशी झाडं आहेत आणि ह्या पद्धतीनं त्याची कटिंग केलेली होती. आता ही पालवी यायला लागली, त्याच्यामुळं पाणी देणं खूप गरजेचं आहे. आणखी एक दुसरं झाड मी तुम्हाला दाखवतो. ही अशी अंकुर यायला लागले त्याला, त्याच्यामुळे ह्या झाडाला पाणी देणं खूप गरजेचं आहे. परत मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल, ज्यावेळेस हे पूर्ण बाग बहरलेला असेल त्यावेळेस.